नमस्कार, मी हर्षला Maha job Katta आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. तर मित्रांनो, आज तुमच्यासाठी नवीन एक जॉब अपडेट घेऊन आलेली आहे. महाराष्ट्र राज्य विद्युत वितरण कंपनीमध्ये मित्रांनो जागा निघालेल्या आहेत. शैक्षणिक पात्रता दहावी प्लस या ठिकाणी I T I असणे आवश्यक असणार आहे. एकशे अठ्ठावीस जागांसाठी ही भरती प्रक्रिया घेण्यात येत आहे मित्रांनो. तर ह्याच व्हिडिओमध्ये तुम्हाला अजून एक जॉब अपडेट मी सांगणार आहे मित्रांनो, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू करायचा आहे. चॅनलला जर तुम्ही पहिल्यांदा आला असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, त्याचबरोबर बेल आयकॉनला प्रेस करून ऑलवर क्लिक करा, कारण अशाच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला आपल्या चॅनलवरती बघायला मिळतील. तर काय जॉब अपडेट आहे चला पाहूयात आता स्क्रीनवर. तर मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही बघू शकता महावितरण सौसू मंडळ चंद्रपूर अंतर्गत चंद्रपूर, वरोरा, बल्लारशाह विभागाच्या आस्थापनेवर एक वर्ष कालावधी करता वीजतंत्री, तारतंत्री व कोपा व्यवसायातील शिकाऊ उमेदवारांची निवड करण्यासाठी दिनांक तेवीस सहा दोन हजार पंचवीस ते तीस सहा दोन हजार पंचवीस पर्यंत सव्वा सहा पर्यंत तुम्हाला ही यांची ऑफिशियल साईट आहे. या संकेतस्थळावरील खालील नोंदणी क्रमांकावर ऑनलाईन पद्धतीमध्ये अर्ज करायचा आहे मित्रांनो. तर विभाग या ठिकाणी बघू शकता तुम्ही, चंद्रपूर विभागासाठी बावन्न जागा आहेत टोटल, त्यामध्ये वीजतंत्रीसाठी सव्वीस आहेत, तारतंत्री सोळा जागा आहेत, कोपा यासाठी दहा जागा आहेत, बल्लारशाह विभाग यासाठी एकवीस जागा आहेत, तारतंत्रीसाठी दहा जागा आहेत, कोपासाठी आठ जागा आहेत, अशा एकोणचाळीस जागा आहेत. वरोरा विभाग यासाठी वीजतंत्रीसाठी सतरा, तारतंत्री चौदा, कोपा सहा अशा सदोतीस जागांसाठी ही भरती प्रक्रिया घेण्यात येत आहे मित्रांनो. तर या ठिकाणी त्यांनी शैक्षणिक पात्रता काय सांगितलेली आहे, तर महाराष्ट्र राज्य शालांत परीक्षा किंवा तत्सम परीक्षा उत्तीर्ण असणे आवश्यक आहे व राष्ट्रीय व्यवसाय प्रशिक्षण परिषद एन सी व्ही टी नवी दिल्ली मान्यताप्राप्त औद्योगिक प्रशिक्षण संस्थेतून वीजतंत्री, तारतंत्री व कोपा या व्यवसायात उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. वयोमर्यादा सांगितलेली आहे चार सात दोन हजार पंचवीस रोजी किमान वय अठरा वर्ष पूर्ण असणे आवश्यक आहे. मागासवर्गीय उमेदवारांसाठी पाच वर्ष या ठिकाणी शिथिल असणार आहे. विद्यावेतन शासकीय नियमाप्रमाणे या ठिकाणी देण्यात येईल. शिकाऊ उमेदवार भरती प्रक्रियेशी निगडीत असलेले सर्व अधिकार व्यवस्थापनाकडे राखीव असतील व सदरचा निर्णय कोणत्याही प्रकारे उमेदवारास कळविला जाणार नाही. एस एस सी उत्तीर्ण गुणपत्रिका व प्रमाणपत्राची प्रत आधार कार्डच्या नावाशी सुसंगत असलेली माहिती भरावी. I T I उत्तीर्ण प्रमाणपत्राची साक्षांकित प्रत चार सेमिस्टर गुणपत्रिका जोडण्यात यावी. उमेदवार मागास प्रवर्गात असल्यास जात प्रमाणपत्र साक्षांकित केलेले छायांकित प्रत सादर करणे आवश्यक आहे.
भरती प्रक्रियेदरम्यान उमेदवाराने राजकीय किंवा इतर अधिकाऱ्याकडून दबाव आणल्यास उमेदवाराची अर्ज रद्द करण्यात येईल. उमेदवाराचे ऑनलाईन व्यतिरिक्त इतर माध्यमातून आलेले अर्ज स्वीकारले जाणार नाहीये. तुम्हाला ऑनलाईन पद्धतीनेच या ठिकाणी अर्ज करायचा आहे. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये याची मी ऑनलाईन लिंक दिलेली आहे, त्या ठिकाणी जाऊन तुम्ही ऑनलाईन पद्धतीने अर्ज करायचा आहे. त्याचबरोबर ऑनलाईन अर्ज करताना तुम्हाला तुमचा email I D, mobile number त्या ठिकाणी नोंदणी करणे आवश्यक असणार आहे. उमेदवाराची निवड ही I T I मधील प्राप्त गुणपत्रिकेच्या गुणवत्तेनुसार मेरिट लिस्ट करण्यात येणार आहे मित्रांनो. तर उमेदवाराने कोणत्याही एकाच विभागासाठी ऑनलाईन अर्ज करायचा, एकापेक्षा जास्त विभागामध्ये अर्ज सादर केल्यास अर्ज रद्द होईल या ठिकाणी सांगितलेलं आहे. तर तुम्हाला कोणत्याही एका पदासाठीच फक्त अर्ज करायचा आहे. त्यानंतर दुसरी जी जॉब अपडेट आहे ती आहे पुणे महानगरपालिका परिवहन महामंडळ यांच्या अंतर्गत कंत्राटी चालक भरती या ठिकाणी घेतली जाणार आहे. डायरेक्टली मित्रांनो मुलाखत असणार आहे. आवश्यक कागदपत्रे तुम्हाला कोणते घेऊन जायचे आहे ते या ठिकाणी सांगितलेले आहे. Aadhaar card xerox, driving licence xerox, शाळा सोडल्याचा दाखला, S S C H S C प्रमाणपत्र, रहिवासी दाखला, पासपोर्ट आकाराचे चार फोटो, त्याचबरोबर या ठिकाणी पोलीस व्हेरिफिकेशन तुम्हाला या ठिकाणी घेऊन जायचं आहे, वैद्यकीय फिटनेस प्रमाणपत्र, पॅन कार्ड झेरॉक्स, बॅच क्रमांक, बँक कागदपत्रे, ॲड्रेस पुरावा, ट्रेनिंग सर्टिफिकेट या ठिकाणी तुम्हाला घेऊन जायचं आहे. तुम्हाला जर अधिक माहिती पाहिजे असेल तर या ठिकाणी कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे, कॉन्टॅक्ट करून डिटेल माहिती तुम्ही जॉब बद्दलची विचारू शकता.